KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
आलूर येथे विविध ठिकाणी ध्वजारोहण. उमरगा तालुक्यातील आलूर येथील मदरसा गुलशेने इस्ताऊल बनातमध्ये 78वा भारतीय स्वातंत्र्य दिन उत्साहाने साजरा करण्यात आला. दिनांक 15 ऑगस्ट रोजी 78वा भारतीय स्वातंत्र्य दिन झेंडावंदन आलूर नगरीचे तिसरे वकिली पदवी मिळवलेले व अल्पसंख्याक समाजातील पहिले वकिली पदवी प्राप्त केलेले ॲडव्होकेट आतिफ अफसर तांबोळी यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आले. तदनंतर मदरसातील मुलींनी देशभक्ती गीत, दुवा, नात व हिंदी, मराठी, इंग्लिशमध्ये भाषण केले. स्वातंत्र्य दिनानिमित्त माहिती सांगितले. यावेळी मुफ्ती झहिरुद्दीन हुच्चे, आलिम अखलाक खान, हाफिज नसर दिलवाले, हमीद अत्तार, मलगशा मुर्शद, अनवर जवळे, गुलाब अत्तार, जमीर पेंटर, अशफाक सौदागर, जावेद तांबोळी, मदरसाचे मुख्य प्रमुख हाफिज सज्जाद अत्तार व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. येथील जिल्हा परिषद उर्दू शाळामध्ये 78वा भारतीय स्वातंत्र्य दिन उत्साहाने साजरा करण्यात आला. दिनांक 15 ऑगस्ट रोजी 78वा भारतीय स्वातंत्र्य दिन झेंडावंदन हाफिज सज्जाद अत्तर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मुख्याध्यापक व शिक्षक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.